नमस्कार. आत्ता आपण ऐकणार आहात स्वामीनाथन भूकमुक्तीचा ध्यास. लेखक अतुल देऊळगावकर, वाचक गजानन परांजपे. ही साधना प्रकाशनाची 2024 मधली प्रस्तुती आहे. प्रकरण पहिलं, भारताला भरवणार कोण? जगप्रसिद्ध टाइम साप्ताहिकांनी निरनिराळ्या भौगोलिक खंडाच्या इतिहासाला कलाटणी देणाऱ्या 20 महनीय व्यक्तींच्या कार्याची महती सांगणारे विशेषांक काढले. 23 ऑगस्ट 1999ला आशिया खंडावरचा अंक निघाला. टाइमनी आशिया खंडाच्या प्रवासामधल्या 3 भारतीय व्यक्तींच्या लक्षणीय कार्याचा आदराने उल्लेख केला होता. पहिले होते अर्थातच महात्मा गांधी, दुसरे होते गुरुदेव रवींद्रनाथ ठाकूर आणि तिसरे होते डॉक्टर मोणकोंबू सांबशिवन उर्फ MS Swaminathan. Bharat Ratna हा महत्त्वाचा सन्मान त्यांना त्यांच्या निधनानंतर 2024 साली जाहीर करण्यात आला. म्हणजे नोबेल वगळता सर्व महत्त्वाच्या सन्मानाचे मानकरी शेतीशास्त्रज्ञ स्वामीनाथन यांचा गौरव करताना टाइमनी म्हटलं होतं, हरित क्रांतीच्या जनकांनी दुष्काळाला पराभूत करण्याचा अविरत ध्यास आणि जनुक अभियांत्रिकीमधला गाढा व्यासंग यांची सांगड घालून आशिया खंडामधून दुष्काळाला चीत करण्यामध्ये यश मिळवलं. याकरता 20वं शतक त्यांचं सदैव ऋणी राहील. जगभरामधल्या शेतीशास्त्रज्ञांना ती समयोचित दाद वाटली. केवळ वैज्ञानिक जगातच नव्हे तर जनसामान्यांमध्ये स्वामीनाथन यांच्याबद्दलच्या भावना समजून घेण्यासाठी एक प्रसंग महत्त्वाचा वाटतो. सालाबादप्रमाणे चंदन तस्कर वीरप्पन यांनी इसवी सन 2000च्या जुलैमध्ये प्रसारमाध्यमांचा झोत अंगावर घेतलेला आहे. यावेळी लोकप्रिय कन्नड अभिनेते डॉक्टर राजकुमार यांचं अपहरण केल्यामुळे प्रसिद्धी अधिकच मिळालेली आहे. हतबुद्धतेमध्ये सुरुवातीचा काही काळ जातो. पोलिसांच्या नातेवाईकांचा जीव टांगणीला लागतो. पुढे शासनावर जनतेचा दबाव वाढतो. मागण्यांची पूर्तता होते. पुढच्या वेळी पुन्हा हाच रिवाज.
बरोबर 3 वर्षांपूर्वी मात्र अशा थरारक नाट्याचा मध्य आणि शेवट वेगळा झाला होता. 1997मध्ये तामिळनाडूमधले फलोत्पादन शास्त्रज्ञ डॉक्टर सत्यव्रत मैती त्यांच्या सहकाऱ्यांसह अभयारण्यामध्ये अभ्यासासाठी गेले असताना वीरप्पननी त्यांना पकडून ओलीस ठेवलं. नेहमीप्रमाणे आपल्या साथीदारांना कैदेतून सोडण्याची मागणी राज्य सरकारकडे केली. डॉक्टर सत्यव्रतांच्या पत्नी सूरजा मैती हादरून गेल्या. सचिव, पोलीस महासंचालक, मंत्री सगळ्यांना भेटून वीरप्पनच्या तावडीतल्या आपल्या पतीला सोडवण्यासाठी सूरजाबाईंची तगमग चालली होती. आम्ही संपर्क ठेवून आहोत, सत्यव्रत सुरक्षित आहेत, अशी साच्यातली उत्तरं त्यांचं समाधान कसं करणार? वीरप्पनचा काय भरवसा? लहर फिरली, सरकारी कारवाईचा किंचितही वास आला की त्याच्या हातातल्या खेळण्यांनी सूरजांचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकत होतं. सैरभैर सूरजाबाई डॉक्टर MS Swaminathan यांच्याकडे आल्या आणि म्हणाल्या, आपण ज्येष्ठ शास्त्रज्ञ आहात. तुम्ही वीरप्पनला आवाहन केलं तर त्या पाषाणाला पाझर फुटेल. इतर कुणाला तो जुमानणार नाही. स्वामीनाथन यांना त्यांच्या दृढ विश्वासाने भरून आलं. आता पुढचा पेच, या क्रूरकर्म्यापर्यंत आवाहन तरी कसं पोहोचवायचं? चेन्नईच्या तारामणी भागामधल्या MS Swaminathan संशोधन संस्थेच्या ग्रंथालयामध्ये पत्रकार बैठक बोलावली. दूरचित्रवाणी, आकाशवाणीचे वार्ताहर आले. सूरजा मैतीही उपस्थित होत्या. डॉक्टर सत्यव्रत मैती गरीब आणि आदिवासींपर्यंत संशोधन पोहोचवण्यासाठी सतत कार्यरत असणारे शास्त्रज्ञ आहेत. त्यांची सुटका करण्याचं स्वामीनाथनांचं कळकळीचं आवाहन प्रसारमाध्यमातून वीरप्पनपर्यंत पोहोचलं. सरकार आणि वीरप्पनमधला नेहमीचा दुवा असणारे नक्कीरनचे संपादक R. Gopal यांना मध्यस्थी करण्याची विनंती स्वामीनाथन यांनी केली. गोपाल यांनी संपर्क साधला आणि 2 दिवसांनी आनंदाने फुललेल्या सूरजा सत्यव्रतांसह स्वामीनाथन यांना भेटायला आल्या. हा गृहस्थ खरोखरीच निरुपद्रवी आहे याची खात्री पटल्यामुळे वीरप्पननी डॉक्टर सत्यव्रत यांना स्वतःहून सोडून दिलं.
गोपालवर विश्वास ठेवून सोडलं का स्वामीनाथन यांच्यासारख्या निर्मळ शास्त्रज्ञांच्या आवाहनाला तो प्रतिसाद होता, हे गूढ केवळ वीरप्पनच उकलू शकेल. वीरप्पनसारखा दरोडेखोर सुद्धा ज्यांच्या सादेला धुडकावणार नाही असे एकमेव स्वामीनाथन आहेत, ही सुरजाबाईंना निःसंशय खात्री वाटत होती. आणि ही घटना अतिशय बोलकी आहे. चेन्नईमधल्या दोन MSनी संपूर्ण देशाचं जगणं समृद्ध केलेलं आहे. स्वर्गीय आवाजाच्या भारतरत्न मदुराई षण्मुगम सुब्बलक्ष्मी यांनी सुरांच्या आविष्कारातून भौतिक जगाच्या मर्यादा दाखवून दिल्या, तर MS स्वामीनाथन यांनी जगण्यासाठी आवश्यक अन्नधान्याच्या भौतिक विश्वाबाबत कसूर चालणार नाही याचं भान आणलं. शेती क्षेत्रामधल्या त्यांच्या योगदानामुळे आपण भिकेच्या वाडग्याला लाथ मारून स्वावलंबी होऊ शकलो. दोन्ही MSना गांधीजींच्या सहवासाने आयुष्यभर मूल्य जपण्याची ताकद दिली. दोघंही लोकांना भरभरून देत राहिले. स्वावलंबन, सामूहिक प्रयत्न आणि सर्वांविषयी ममता ही गांधीजींच्या विचाराची शिकवण वडिलांकडून बालपणात मिळाली तेव्हापासून आजपर्यंत कधीही अडलो, निराशा आली की तिथे गांधी आणि विनोबा वाट दाखवतात, असं स्वामीनाथन नेहमी सांगतात. केरळमधल्या कुट्टनाडच्या रम्य परिसरातलं मोणकोंबू गावातलं स्वामीनाथन यांचं घराणं आधीपासूनच सुखवस्तू होतं. चांगली शेतीवाडी होती. स्वामीनाथन यांचे वडील सांब शिवन मद्रासच्या वैद्यकीय महाविद्यालयातून 1921 साली MBBS झाले. त्या काळी शल्यक्रियेसाठी व्हिएन्ना जगभर नावाजलेलं होतं. तिथे जाऊन प्रशिक्षण घेतल्यानंतर मद्राससारख्या शहरात व्यवसाय करणं सहज शक्य होतं. पण सांब शिवन हे विद्यार्थी दशेपासून गांधीजींच्या विचारांनी भारावलेले होते. केरळमध्ये अनेक ठिकाणी मिशनऱ्यांमुळे वैद्यकीय सेवा मिळायला लागली होती. पण सांबशिवन यांना डॉक्टर नसेल तिथे जाऊन उपचार करायचे होते आणि म्हणून आसपासच्या 150 किलोमीटरपर्यंत वैद्यकीय सेवा उपलब्ध नसणारं तंजावर जिल्ह्यामधलं कुंभकोणम हे छोटं खेडं त्यांनी निवडलं. स्वामीनाथन यांच्या आई थंगम्मा ह्या तामिळनाडूमधल्या पुडुकोट्टी गावच्या. त्यांचं घरही गांधीमय झालं होतं. थंगम्मा दररोज किमान 3 तास सूत कातायच्या.
कृष्णमूर्ती म्हणजे स्वामीनाथन यांचे वडील बंधू, स्वामीनाथन, रामदास स्वामीनाथन यांचे धाकटे बंधू आणि लक्ष्मी या भावंडांना चरखा हातात धरायची सवय आई-वडिलांमुळे लागली. डॉक्टर सांबशिवन यांना उपचारासाठी खूप हिंडावं लागायचं. व्यवसाय करताना त्यांनी कधीही मोबदला मागितला नाही. पदरात पडेल त्यावर ते समाधानी असत. त्यांनी धाकट्या भावाला म्हणजे नारायण स्वामी यांना क्ष-किरण तपासणीचं प्रशिक्षण देऊन ती सुविधा गावात आणली. दक्षिण भारतभर नामवंत सर्जन म्हणून त्यांची ख्याती पसरली होती. 11 तास काम करणारे वडील मुलांच्या वाट्याला सार्वजनिक कामामधूनच जास्त यायचे. कुंभकोणम आणि भोवतालची गावं रोगट म्हणून प्रसिद्ध होती. मलेरिया, हत्तीरोगाचे रुग्ण सर्रास दिसायचे. रोगटपणाचं आव्हान स्वीकारून सांबशिवन इकडे आले होते. औषधाबरोबर रोग होऊ नये याची दक्षता घेण्यासाठी प्रतिबंधक उपायांचं महत्त्व समजावण्यावर त्यांचा भर असायचा. उपचार आणि लोकांचं शिक्षण दोन्ही एकाच वेळी चालू होतं. गावकऱ्यांनी डॉक्टर सांबशिवन यांना एकमतानी नगर परिषदेचं अध्यक्षपद बहाल केलं. हत्तीरोग, मलेरिया ही डासांची देणगी आहे, देवाची नाही. माणसांनी घाण केली तरच डासांचा फैलाव होतो. आपण घाण दूर केली तर डासांचं आणि रोगांचं उच्चाटन अवघड नाही. डास नसतील तर कुठल्याही देवाचा कोप होऊ शकणार नाही, असं सांगून डॉक्टर सांबशिवन यांनी डास निर्मूलन मोहीम उघडली. त्यावेळी DDT आली नव्हती. डबक्यांवर क्रूड ऑइल फवारल्यामुळे अंडी नष्ट होतात. कचरा, दुर्गंधी नाहीशी झाली तर डास घोंघावत नाहीत, अशी माहिती देणारी भित्तीपत्रकं लावली. शिक्षक, विद्यार्थ्यांनी गल्लोगल्ली रस्त्यांवर जाऊन सगळ्या गावकऱ्यांना स्वच्छतेचं महत्त्व समजावून सांगितलं. संपूर्ण गावाच्या सहभागामुळे गाव स्वच्छ झालं, डासांची गच्छंती झाली. हा अनुभव स्वामीनाथन 9 वर्षांचे असताना त्यांच्या मनावर कोरला गेलाय.